दुसऱ्या श्रावणी सोमवारनिमित्त गोरक्षनाथ गडावर भाविकांची दर्शनासाठी गर्दी दिसून आली. सकाळपासून अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध गावातून शिव गोरक्षनाथ भक भाविक भक्त पायी दिंडीतून चालत आले होते. देवस्थानच्या वतीने पार्किंग व्यवस्था, पाणी व्यवस्था व दर्शन व्यवस्थेचं उत्तम नियोजन करण्यात आलं होतं. परिसरात खेळण्याचे, खाऊचे व प्रसादाचे दुकाने थाटली होती. सकाळी व सायंकाळच्या महाआरतीला विशेष गर्दी दिसून आली. लहान लेकरांपासून ज्येष्ठ व्यक्तींपर्यंत पायी दिंडीत चालताना आनंद घेत होता. हरिनामाचा गजर करत पावली खेळत भाविकांनी गोरक्षनाथ गड सर केला. देवस्थानकडून रस्त्याची व्यवस्था करण्यात आल्यानं भाविकांनी समाधान व्यक्त केलं. पायी दिंडीतील वारकऱ्यांनी शिव गोरक्षनाथ यांच्या दरबारी रिंगण करत आपला आध्यात्मिक आनंद द्विगुणित केला. वारकरी पोशाख, कपाळी गंध, गळ्यात टाळ घेत तरुणाई भजनात रंगली. मोरया चिंचोरे चिचोरे येथील सद्गुरू भाऊराव महाराज पोटे समाधी मंदिर पायी दिंडी सोहळ्यातील वारकऱ्यांनी हरिपाठ घेऊन फुगडी खेळत जागर केला. शिव गोरक्षनाथ महाराजांच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांचं रिंगण सोहळ्यानं लक्ष वेधलं. शिवभक्तांनी सोहळ्यात सहभागी होत आध्यात्मिक आनंद घेतला. दिवसभर गोरक्षनाथ गड गर्दीनं फुलून गेला होता. शिव गोरक्षनाथांचं दर्शन घेऊन भगवान रामेश्वर यांचं दर्शन घेतलं. परिसरातील यात्रेत खरेदी करण्याचा आनंद लुटला.